नमस्कार. अक्षय तृतीयेच्या निमित्तावर सायलीने सर्वांदेखत प्रियाला, कल्पनाला चॅलेंज केलेलं असतं. अर्जुन आणि सायलीची तिची जोडी कशी अनुरूप आहे हे ती सिद्ध करणार असते आणि तिने ते सिद्ध केलेलं असतं. त्यावेळेला प्रतापराव कल्पनाला बोलतात, कल्पना, आजपर्यंत मी कायम तुझ्या पाठीशी उभा राहिलो, आजपर्यंत मी कायम तुझी साथ दिली, पण खरं सांगू का कल्पना, एखादा माणूस जर का चुकलाच असेल तर त्याला माफ करायला सुद्धा पाहिजे, त्याला एक संधीसुद्धा दिली पाहिजे. पण कल्पना, तुझं वागणंच मुळात मला पटत नाही, तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. कल्पना, एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही सायलीचा आता रागराग करत असलीस तरीसुद्धा सायलीने स्वतःला सिद्ध केलंय, तिने सिद्ध करून दाखवलंय अर्जुन आणि सायली दोघांसाठीही अनुरूप आहेत. तेव्हा कल्पना बोलते, बस झालं, पुरे झालं, अहो या मुलीवरती मी भरभरून प्रेम केलं. त्याच वेळेला लगेच कल्पना बोलते, हो तुम्ही माझ्यावरती भरभरून प्रेम केलं, मी कुठे नाही बोलते, पण प्लीज मला एक संधी तरी द्या तुमचं मन जिंकायची. मी काहीही वागले तरीसुद्धा जर का तुम्ही माझा रागरागच करणार असाल तर मग मी तुमची मनं कशी जिंकायची? मान्य आहे मी चुकली आहे, मी कुठे नाही म्हणते, मी कायम तुमची माफी मागत राहीन, पण प्लीज तुम्ही सगळ्यांनीसुद्धा मला समजून घ्या. तेव्हा प्रिया स्वतःशीच म्हणत असते, नाही, ह्या सायलीच्या गोड गोड बोलण्यामुळे सगळं काही हातातून निसटे आणि मला तर आता या सायलीला धडा शिकवायचाच आहे. काही झालं तरीसुद्धा या सायलीला जोपर्यंत मी धडा शिकवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. मला तर आता कळतच नाही काय करावं ते, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. एकेकाला मी त्यांची लायकी दाखवणारच. हे ऐकून मात्र ती स्वतःलाच खूपच कोचत असते आणि ती स्वतःशीच म्हणत असते, तन्वी अगं तुला शांत बसून चालणार नाही, काहीतरी केलं पाहिजे. आणि ती लगेच पुढे होते आणि ती म्हणते, आई बघितलं बघितलं का कशी वागते ही मुलगी, एखाद्याला स्वतःच्या बाजूने कसं करून घ्यायचं हे या मुलीकडून शिकलं पाहिजे. खरंच कमाल आहे या सायलीची, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं चुकीचं आहे, पण तिला मात्र ते समजतच नाही, तिला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. त्यावेळेला लगेच सायली बोलते, एक मिनिट प्रिया, मला काही स्वतःचं खरं करायचं नाही आणि खरं सांगू का आई, मला फक्त आणि फक्त तुमचं मन जिंकायचं आहे, मला या घरातल्यांचं प्रेम पाहिजे, या घरातली लोकं माझ्यासोबत पाहिजेत, बाकी काही नाही.
खरं सांगायचं तर मला काही समजतच नाही काय करावं ते. प्रत्येक वेळेला ही प्रिया माझ्या मध्ये मध्ये आडकाठी आणण्याचा प्रयत्न करते. पण तुला का भीती वाटते प्रिया? तुला असं वाटतंय का आई, पूर्णाजी सगळेजण जर का माझा विचार करायला लागले तर कदाचित तू एकटी पडशील, कदाचित तू हरशील. हे बरोबर नाही ना? खरं तर तुझ्या या वागण्याचा मला त्रास होतो, त्रास. खरं सांगायचं तर तुझ्या मनात भीती आहे का की ही सगळेजणं तुझ्यापासून दुरावतील, तुझ्या तालावरती कोणीच नाचणार नाही, सगळेजणं माझा विचार करतील. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, सायली उगाच काही बोलू नकोस. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, गप्प बस तन्वी, तुला कोण मधी मधी बोलायला सांगतं? एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, जशी तू या घरची सून आहेस ना तशीच सायलीसुद्धा या घरची सून आहे. त्यामुळे तिचा अधिकार कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तन्वी, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करण्यापेक्षा दुसऱ्यांच्या मनाचा सुद्धा विचार कर. या घरची सून आहेस ना, या घरच्या सुनेची कर्तव्य माहिती आहेत का तुला? अगं या घरातल्या लोकांना एकत्र आणायचं, या घरातल्या लोकांना एकत्र आणून त्यांची नीट विचारपूस करायची, पण ते मात्र तुला जमतच नाही. तुला मात्र फक्त आणि फक्त सायलीला त्रास द्यायचा आहे, जेणेकरून सायली आमच्यापासून लांब राहिली पाहिजे. पण प्रत्येक वेळेला तुझ्या या सर्व गोष्टी खरोखर तू सिद्धच करशील किंवा तशाच होतील असं होणार नाही. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, असं का वागतेस तेच कळत नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा बाबा तुम्ही पण असंच वागायला लागलात. बाबा तुम्ही माझ्यावरती का विश्वास ठेवत नाही आहात? बाबा प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा ना. बाबा खरं सांगू का, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला खरंच बरं वाटेल. बाबा प्लीज तुम्ही असं काही वागू नका जेणेकरून मला त्रास होईल. तेव्हा लगेच पूर्णाजी प्रतापरावांना बोलते, प्रताप अरे काय बोलतोयस तू? अरे प्रताप तू आज चक्क हिच्यावरती का चिडलास? त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, पूर्णाई अगं पुरे कर, खरं तर तू हिच्या बोलण्याला फसत असशील पण मी नाही पूर्णाई, कारण मला कळून चुकलंय ही एक नंबरची माजोरडी आहे, माजोरडी. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं, प्रत्येक वेळेला सायलीला कमी लेखणं, हे जर का हिने सोडलं तर बरं होईल. आणि जर का हिने हे सोडलंच ना तर मला आनंदच होईल. मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तन्वीचीच गोष्ट खरी असं होऊ शकत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, प्रताप मला समजतंय, मला कळतंय तुला काय म्हणायचं आहे ते, पण प्रताप प्लीज समजून घे, उगाच नसत्या गोष्टी ताणू नकोस. प्रताप मला तुझ्या याच गोष्टी आवडल्या नाहीत. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टींचा खूप त्रास होतोय.
आणि एक गोष्ट लक्षात ठेव प्रताप, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, पूर्णाई अगं तुला आत्तासुद्धा या मुलीची बाजू घ्यायची आहे? त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, पूर्णाई अहो जरा विचार करा, ही तर माझी मुलगी आहे तरीसुद्धा मी सायलीची बाजू घेते. पूर्णाई तुला का समजत नाही? काही काही गोष्टी योग्य असतात. खरं सांगायचं तर सायलीच या घरासाठी योग्य आहे. त्यावेळेला रविराज प्रतिमाकडे बघतात. त्यावेळेला प्रतिमा रविराजना बोलते, रविराज तुम्ही रागाने बघूच नका, कारण ज्या पद्धतीने ही मुलगी वागते ती गोष्ट तुम्हाला कळत नाही. तुमच्या मनावर, तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती हिने फक्त स्वतःचंच राज्य निर्माण केलं आहे. पण रविराज, सायली कुठेच चुकत नाही हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मला कळतंय, मला समजतंय तुला काय म्हणायचं आहे ते, पण प्लीज प्लीज तू जरा शांत होशील का? अगं तुझ्या अशा वागण्यामुळे एक दिवस उगाचच तिच्या मनात नको त्या भावना निर्माण व्हायच्या. तेव्हा लगेच प्रिया बोलते, जाऊ देत ना बाबा, कशाला उगाच विषय ताणताय? आणि तसंही बाबा, आईला कुठे माझ्याबद्दल प्रेम आहे, तिला तर फक्त आणि फक्त सायली आवडते. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, एक मिनिट प्रिया, एक मिनिट, मला सायली आवडण्याचा प्रश्नच नाही. खरं सांगायचं तर जे खरं ते जे खरं आणि जे खोटं ते ते खोटंच. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. प्रत्येक वेळेला तू अशीच ब्लॅकमेल करतेस, पण तुझ्या या ब्लॅकमेल करण्याला रविराज भुलत असतील, मी नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रतापराव प्रियाजवळ जातात आणि प्रियाला म्हणतात, तन्वी एक गोष्ट सांगू का तुला? तू या घरची सून आहेस ना, मग या घरातला आनंद कशात आहे ते बघ. पण तुला मात्र ते बघवतच नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, मी सायलीची बाजू घेतो अशातला प्रश्नच नाही. उलट तू सुद्धा सायलीला आणि या कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होतीस, पण तू काय करतेस? तू तर मुद्दामून या घरातल्यांना सायलीपासून लांब करण्याचा प्रयत्न करतेस. हे बघ तन्वी, मी सगळं सहन करेन, पण एखाद्यावरती जर का अन्याय होतच असेल तर मी गप्प बसणार नाही. तन्वी, मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही आणि त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बस झालं, किती दिवस या भिकारड्या सायलीच्या भोवती तुम्ही फिरत राहणार आहात, किती दिवस तिचीच बाजू घेणार आहात? तेव्हा मात्र प्रतापरावांना खूपच राग येतो आणि प्रतापराव प्रियाचं सनसनीत थोबाड फोडत म्हणतात, आत्ताच्या आत्ता सायलीची माफी माग. जर का तू आत्ताच्या आता सायलीची माफी मागितली नाहीस तन्वी, तर आत्ताच्या आता तुला या घराबाहेर काढेन.
एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, तू रविराज आणि तू प्रतिमाची मुलगी आहेस म्हणून अजून तुझ्यावरती कोणतीही जबरदस्ती केली नाही, पण तुला हाताला फरफटत बाहेर काढायला मला वेळ लागणार नाही. अगं तुझ्यावरती हे संस्कार नाही आहेत तन्वी, याच्यामुळे तू तुझ्या आईवडिलांचा अपमान करतेस. तुला कळतंय का, मुलगी आपल्या सासरी जाऊन जे काही बोलते त्याच्याबद्दल तिच्या आईवडिलांना बोललं जातं, पण तू मात्र सगळंच विसरलेस. मला खरं तर तुझ्या या गोष्टीचं वाईट वाटतं. खरं सांगायचं तर तुझ्या या गोष्टीच मला पटत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव तन्वी, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला रविराज म्हणतात, तन्वी, प्रताप बोलतोय ते योग्य आहे, तू लवकरात लवकर सायलीची माफी माग. एखाद्याला एवढ्या खालच्या थराला जाऊन बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही तन्वी, आणि तू तो अधिकार कसा काय घेतलास? तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं सहन करेन पण तुझं हे वागणं अजिबात सहन करणार नाही. तन्वी, तुझ्या या वागण्याचा मला त्रास झाला आज. माझी मुलगी असं कसं काय बोलू शकते? आता मात्र तू तुझी मर्यादा सोडलीस. आता मात्र तू स्वतःचं तेच खरं कर. आता काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, स्वतःला सिद्ध कर तन्वी. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरतीच का आरोप करण्याचा विचार केलाय? तेव्हा लगेच प्रताप बोलतो, हे बघ तन्वी, तुझ्या बोलण्यात कोणालाही घेण्याचा प्रयत्न करू नकोस. पूर्णाई, कल्पना, तुम्ही काही बोलायचं नाही. त्यावेळेला कल्पना प्रतापला बोलते, नाही, मी काहीच बोलणार नाही. एखाद्याबद्दल एवढं घाणेरडं बोलणं मला पटत नाही. आणि हे तन्वी, तू चुकलेस, त्यामुळे तू सायलीची माफी मागितलीच पाहिजे. त्यावेळेला लगेच अर्जुन प्रियाला बोलतो, ऐकलं नाहीस का मम्मा काय बोलली ते? तुला माफी ही मागावीच लागेल आणि जर का तू माफी मागितली नाहीस तर तुझं काय करायचं हे सुद्धा मला चांगलंच माहिती आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं होईल असं नाही. प्लीज लवकरात लवकर माझ्या बायकोची माफी माग आणि लवकरात लवकर हा विषय इथल्या इथे संपव. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता माझ्या वाटेला कोणीही जायचा प्रयत्न करू नका. जर का माझ्या वाटेला कोणीही जायचा प्रयत्न केला तर मग मी एकेकाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया मोठ्याने ओरडते, पुरे झालं, मला तर आता या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही आणि सगळं काही मला आता नीट करायचं आहे, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र प्रिया हादरते आणि प्रियाला शेवटी नाक रगडून सायलीच्या पायावर माफी मागावी लागते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रतापराव अगदी बापासारखे म्हणजे वडिलांसारखे सायलीच्या पाठीशी उभे राहिले का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.